दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, mitra vanvya madhe garvya sarkha, mitra vanvya madhe garvya sarkha. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा. mitra vanvya madhe garvya sarkha, mitra vanvya madhe garvya sarkha. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र असला जवळ जर मनासारखा. mitra vanvya madhe garvya sarkha, mitra vanvya madhe garvya sarkha. त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा. बस धडा मैत्री वाचण्यासारखा, बस धडा मैत्री वाचण्यासारखा. mitra vanvya madhe garvya sarkha, mitra vanvya madhe garvya sarkha. मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना. जा बिलग तू तिला वासरासारखा, जा बिलग तू तिला वासरासारखा. mitra vanvya madhe garvya sarkha, mitra vanvya madhe garvya sarkha, mitra vanvya madhe garvya sarkha.